हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर माझा स्वयंपाक वगैरे झाला, पूर्ण काम झालं आहे माझं सकाळचं आणि जेवण पण झालं आहे. आता आपल्याला करायचे उडीद डाळीचे पापड. तर हे पापड कसे बनवायचे हे तुमच्यासोबत आज शेअर करते. चला तर मग आता आपण करूया पापड. इथं मी 1.5 किलो उडीद डाळ आणि अर्धा किलो मुगाची डाळ घेतली. तुम्ही 1 किलो मुगाची डाळ, 1 किलो उडीद डाळ असे प्रमाण घेऊ शकता, पण मी इथं 1.5 किलो उडीद डाळ आणि अर्धा किलो मुगाची डाळ घेतली आहे. तर हिला स्वच्छ कापडनी अगोदर स्वच्छ केलं आणि नंतर चक्कीतून दळून आणलं आहे आणि 1 किलो हे पीठ मी मोजून घेतलं आहे. हे बघा, बारीक असं दळून आणायचं आणि 1 किलो पीठ आहे हे मोजून घेतलं आहे मी. आणि हा रामबाण पापड मसाला तर पूर्ण पाकीट टाकायचं आहे. हे थोडंसं मिक्सरला फिरवून घेते, कारण की याच्यामध्ये मसाला जाडसर असतो ना, तर आपलं पापड फाटू शकतो, त्याच्यामुळे थोडंसं मिक्सरला फिरवून घेते. 1 किलोसाठी परफेक्ट आहे हा मसाला, तर पूर्ण एक पाकीट यूज करायचे आहे. आणि हे बघा, इथं असं मिक्सरला फिरवून घेतलं आहे मी बारीक करून. आता इथं हा मसाला टाकून द्यायचा पूर्ण आणि याच्यामध्ये आपल्याला मीठ वगैरे काहीच टाकायची आवश्यकता नाही आहे, फक्त मसाला टाकायचा आणि पापड तयार करायचा. आणि इथं थोडंसं पाणी मी कोमट करून घेतलं आहे. एकदम पाणी नाही टाकायचं, तर थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं. तर हे पीठ जास्त घट्ट असतं, तर घट्टच मळायचं आहे आपल्याला. पापड लाटायला काही जास्त वेळ लागत नाही, फक्त पीठ मळायलाच जास्त वेळ लागतो. इथं पीठ मळून झालं आहे आपलं आणि 1 चमचा भरून इथं मी तेल वापरलं आहे. आपण पोहे खातो का तो चमचा भरून तेल वापरलं आहे. आणि हे बघा, असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता या पिठाला आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तर एक कॅरी बॅग घेतली मी खाली आणि त्याच्यावरती पीठ ठेवून हे वरुटा आहे मसाला वाटायचा, तर त्यांनी कुटून घेते आहे. तुमच्याकडं मुसळी असेल तर तुम्ही मुसळीनं पण असं कुटून घ्या, छान पापड येतात आणि आपलं पीठ पण नरम होतं. मी सगळ्यात अगोदर आठ्या तयार करून घेते आणि तुम्हाला कितपत मोठा किंवा छोटा पापड हवा त्यानुसार आठ्या तयार करून घ्यायच्या. तर हे बघा, अशा प्रकारे मी करून घेणार आहे, जास्त मोठ्या पण नाही आणि छोटे पण नाही. तर अशा प्रकारे पूर्ण तयार करून घेते आणि आठ्या केल्यावरती कॅरी बॅगमध्येच ठेवायच्या, जेणेकरून आपल्या आठ्या ह्या सुकत नाही. तर एक पापड तुम्हाला लाटून दाखवते. अगोदर थोडासा लाटायचा, त्याला तेल लावायचं आणि नंतर थोडंसं लाटायचं तेल लावल्यावरती आणि नंतर पीठ लावायचं. तर हे बघा, पीठ पण एकदाच लावायचं, जास्त प्रमाणामध्ये पीठ यूज नाही करायचं, कारण की जास्त पीठ यूज केल्यावर आपले पापड हे लाल येतात. तेल पण एकदाच लावायचं आणि पीठ पण एकदाच लावायचं. तर हे बघा, अशा प्रकारे मी पापड तयार करून घेणार आहे. आणि बघा किती छान लांबतोय आपला पापड. दोघी तिघी जर असल्या ना तर हे पापड फक्त एका तासामध्ये आपण 1 किलोचं पीठ लाटू शकतो. पण आता आम्ही दोघीच लाटणार आहे. सासूबाईला दिले पापड लाटण्यासाठी, कारण की माझे थोडेसे भांडे राहिले होते आणि किचन वाटा राहिला होता साफ करायचा. तर आता मी साफ वगैरे करते आणि नंतर मी पण जाते. पूर्ण आवरलं. आता बघूया सासूबाईने किती पापड लाटले ते. तर मी पण जाते आता लाटायला. एवढे लाटले ना?
हां, किती झाले का? वर टाकून द्या.
टाकून देऊ लगेच.
हा, ते टाकून. काय तर माणूस इथं तिथं बसतो, नाही तर झोपत 2 दिवस.
मी पण झालं का?
नाही, छान झालं. याच्यापेक्षा आता तर इथं आले का?
नको माहिती, बोलत बसणार थोडंसं तेवढं
फोनवर झाली का डब्बे, मग ते कुठून ते आली नाही घरी वहिनी.
पाणी आणलं.
पाणी.
हे पापड उन्हामध्ये नसते वाळवत, तर फॅनच्या हवेलाच वाळून जातात हे. आणि थोडेसे सुकले का एकावर एक ठेवायचे, एकावर एक ठेवल्यावरती पण वाळतात ते. पूर्ण पापड झाल्यावरती तुम्हाला दाखवतेच मी कसे ठेवले ते.
भाजीपाला आहे तो डब्याला. माहिती आहे सुमनबाई मला, मी आता मी हॉटेलवरच काम करते ना, म्हणून मला माहिती आहे सगळं.
ते हॉटेलवर सगळे, हॉटेलवर त्यांना भाज्या आली तशी ऑर्डर द्यावं लागतं.
हां.
हे हॉटेल थोडीशी. 20 रुपये पाव, काय पावशेर ती?
20 रुपये, 25. म्हणून म्हणलं मग रोज लागत असेल तर आपण देऊन.
रोज नाही, कधी मध्ये द्यायला लागत. आज उसळ दिली म्हणे. आता असं बदलून बदलून बरं आहे. आता यार गाडी जे जे स्वस्त आहे तेच द्यायचं ते ना बी.
हा, बाई.
असं कसं परवडन मग ते. हे बघा, इथं रेडी झाले आपले पापड. तर कसे एकावरती एक ठेवले मी. पापड केल्यावरती असे एकावरती एक ठेवले ना तर त्यांचे तोंड वगैरे असे वरती होत नाही.
तर हे बघा छान राहतात. आणि 1.5 किलो पिठाचे पापड आम्ही करून घेतले. नंतर अर्धा किलो पीठ भिजून घेतलं होतं मी. एवढे पापड लाटायला आम्हाला दोघीला 3 तास लागले. चला तर आता अगोदर मी सगळ्या रुमा वगैरे झाडून घेते, कारण की काही थोडंसं काही केलं का लगेच फरशीवरती इतकी धूळ होऊन जाते ना, तर काय सांगू. आणि बाहेर हवा पण इतकी सुटलेली आहे, तर पूर्ण माती अशी वरती येते. तसंही मी संध्याकाळच्या वेळेस झाडू मारून घेतच असते, कचरा असो किंवा नसो, माझं ते रुटीनच आहे रोजचं. आता माझं पूर्ण उन्हाळी वाळवण झालं आहे, कारण की यावर्षी मी अगोदर पण सांगितलं होतं की यावर्षी मला जास्त उन्हाळी वाळवण बनवायची आवश्यकता नाही आहे, कारण की मागच्या वर्षीचंच पडलेलं आहे सगळं. फक्त उडदाचे पापड, सांडगे आणि साबुदाण्याच्या चकल्या एवढंच करायचं होतं. तर आता माझं पूर्ण झालं आहे. मी तुम्हाला माझं उन्हाळी वाळवण पूर्ण दाखवेन. आणि फक्त आता माझा बाकी आहे मसाला. खरं तर मसाला बनवायचा नव्हता, पण मला जायचं आहे माहेरी, तर सासूबाई म्हणाल्या मसाला पण बनवून जा. मला माहेरी जायचं म्हटलं ना सासूबाईला खूप मोठं कोडं पडतं. कोणी म्हणान मी 1 वर्षासाठी चालले आहे माहेरी, आणि मसाला कसं आहे आपल्याला वर्षभरासाठी हा करून ठेवावाच लागतो.
आता वाजले 4:30 आणि आता जायचं आहे किचनमध्ये स्वयंपाक करायला. ते केस वगैरे वरती बांधून घेते. चला तर आता आपण जाऊ किचनमध्ये.
आणि आज करायची मला बटाट्याची भाजी. चला तर काय, thank you. केवढीची आणली रे, केवढीची? आणि आज बटाट्याची भाजी करणार आहे मी आणि बाजरीच्या भाकरी. वाव, खूप छान चॉकलेट आहे हा. औरंगाबादला काय ना इथे गेले असतील ते विचार.
होंडा शोरूम आली का ते?
मग काय नाही.
मी सकाळी भिजवलेली मटकी ही पोत्यामध्ये गुंडाळून ठेवली होती, तुम्हाला दाखवते. तर खूप लवकर मोड येतात ह्या दिवसामध्ये मटकीला. आणि अशी मी पोत्यामध्ये गुंडाळून ठेवते आणि खूप छान मोडं वगैरे येतात बरं का. तुम्ही पण एकदा बघा, हे बघा किती छान मोड आले ते. आणि हे सकाळीच टाकली होती मी आणि लगेच आले. आपल्याला याच्यापेक्षा लांब लांब पाहिजे असेल ना मोड तर रात्रभर पण असू द्या. हे बघा, मी उन्हाळा, पावसाळा, हिवाळा ह्या तिन्ही ऋतूमध्ये ना असंच पोत्यामध्ये गुंडाळून ठेवत असते मटकी, छान मोडं येतात. मी पोत्यामध्ये गुंडाळून आणि पातेल्यामध्ये ठेवत असते हे पोतं असं गुंडाळून, आणि वरतून एक परात ठेवायची, मग छान हीट तयार होते आणि आपल्या मटकीला मोड येतात. तर ही पातेल्यामध्ये काढून घेते, याच्यामध्ये पाणी टाकते आणि अर्धा तास ही मटकी आपल्याला पाण्यामध्येच ठेवायची आहे, कारण की छान फुलते. नंतर अर्ध्या तासानंतर आपण पूर्ण पाणी काढून फ्रीजमध्ये ठेवू शकतो.
चला, आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तर भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.